नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat digital. vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगावात प्रति दीक्षाभूमी साकारण्याच्या पाठपुराव्यावरून श्रेयवादाची लढाई पाहायला मिळत आहे. दरम्यान शिवसेना उबाठा गटाच्या उमेदवार जयश्री महाजन यांनी एका सभेत प्रति दीक्षाभूमी साकारण्यासंदर्भातला निर्णय मी महापौर असताना घेतला असून त्यासाठी माझा पाठपुरावा सुरू असल्याचं वक्तव्य केलं.
दीक्षाभूमीसाठी हुडको येथे 10 एकर जागा जी आहे ती आपण आरक्षित करून ठेवली आहे. अर्थसंकल्पामध्ये सुद्धा त्याला बजेट लावलेलं आहे, परंतु त्याला पुढे नेण्याचं काम या ठिकाणी झालं नाही. पण आपल्याला मी या ठिकाणी शब्द देते, जर मला जळगावच्या जनतेने आशीर्वाद दिला तर दीक्षाभूमीसाठी निधी हा शासनाकडून मी आणेल, त्याच्यासाठी 100% आपले प्रयत्न असेल. आणि नागपूरच्या धर्तीवर अतिशय सुंदर अशी दीक्षाभूमी jalgaon शहरामध्ये हुडकोमध्ये पिंपराळा या परिसरामध्ये डौलाने उभी राहील, एवढा शब्द आपल्याला या ठिकाणी देते.
या संपूर्ण प्रकारावर शिवसेना शिंदे गटाच्या जिल्हा महिला प्रमुख sarita Mali-kolhe यांनी जयश्री महाजन यांच्या केलेल्या वक्तव्यावर शासनाचा GR दाखवत आपली भूमिका मांडली आहे. पाहुयात नेमकं ते काय म्हणाल्या.
जयश्री वहिनी ह्या उच्च शिक्षित आहेत, माजी महापौर राहून चुकल्या आहेत. 2.5 वर्ष त्या एका संविधानिक पदावर होत्या आणि त्यांचं म्हणणं आहे, त्यांच्या ध्येयाची जी ब्लूप्रिंट आहे त्याच्यामध्ये ते म्हणताय प्रतिदीक्षाभूमी पिंपराळा भागात 10 एकरमध्ये साकारणार. तर त्यांनी एक महिन्यापूर्वीच शासनाचा आलेला GR बघितला नसेल. दीक्षाभूमी हा जो विषय आहे त्या विषय 25 वर्षापासून ह्या जिल्ह्यात प्रलंबित आहे. हे जळगावकरांचं, समाज बांधवांचं स्वप्न आहे. तर दीक्षाभूमीसाठी नगरसेवक सुरेश सोनवणे यांनी पाठपुरावा घेतला होता 2 वर्षापूर्वी. पालकमंत्री गुलाबरावजी पाटील यांची आम्ही दोनदा भेट घेतली. त्यात ॲडव्होकेट राजेश झालटे असतील, समाजाचे इतर बांधव असतील, मुकुंद नन्नवरे असतील, अनिल अळकमोल असतील, भारतीताई मस्के असतील, इतर पक्षाचे देखील लोक, आम्ही कोणतंही राजकीय दृष्टिकोन न ठेवता पाठपुरावा घेत आम्ही मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलं माझ्या लेटर हेडवर आणि मुख्यमंत्री साहेबांनी गेल्या महिन्यातच ते शासन मान्यता दिली. दीक्षाभूमी जो विषय असतो ना, याच्यामध्ये डायरेक्ट निधी येऊन डायरेक्ट ती इमारत नाही बनत, ते एक श्रद्धास्थान आहे आणि श्रद्धास्थानाचा जो विषय असतो त्याला तांत्रिक बाबी असतात, काही लीगल बाबी असतात. या बाबी समजून घेण्यासाठी, त्याच्यावर रिसर्च करण्यासाठी आम्ही ॲडव्होकेट राजेश झालटे यांचं मार्गदर्शन घेत आहोत आणि 4 महिन्यामध्ये ते पूर्ण ठराव झाल्यानंतर त्याचा प्रस्ताव सादर करण्यात येईल. संबंधित अधिकारी असतील, आयुष प्रसाद असतील, सगळ्यांशी चर्चा झालेली आहे. तर मला एकच म्हणणं होतं की राजकीय राजकारण करत असताना तुम्ही धर्म, जाती किंवा श्रद्धास्थानाचं राजकारण करू नये आणि ह्या लेवलला तुम्ही जाऊ नये. तुम्ही स्वतःला उच्च शिक्षित म्हणता, तर एक महिन्यापूर्वी आलेला GR तुम्हाला माहीत नाही का? त्या GRवर Sarita Mali-Kolhe Shiv Sena महिला जिल्हा अध्यक्ष यांच्या पाठपुराव्यात असा GR आलेला आहे. जर मी ठरवलं असतं एक महिन्यापूर्वी तो मीडियामध्ये देऊन ते क्रेडिट घेऊ शकत होती, पण माझ्या मनाला ते पटत नाही. आमचं सगळ्यांचं स्वप्न आहे jalgaon शहरात जिल्ह्याची सर्वात मोठी सुंदर अशी प्रतिदीक्षाभूमी व्हावी आणि त्यासाठी आमचं महायुती सरकार हे प्रयत्नशील आहे. मग राजूमामा भोडे असतील किंवा आमचे इतर आमदार असतील, माझ्याकडे मी त्यांना म्हणजे 2-3दा संपर्क करून सांगितलं देखील की तो GR आलेला आहे तर तुम्ही अशा काही गोष्टी तिथे करू नका आणि समाजाची दिशाभूल करू नका आणि ह्या विषयाचं राजकारण करू नका. माझ्याकडे तुम्हाला मी सांगते, हे माझं पत्र म्हणजे या पत्राची कॉपी आहे जी मी साहेबांना दिलेली होती. त्या दिवशी शिक्षकांचं मतदानांचं इथे मेळावा होता आणि त्या दिवशी माझ्यासोबत अनिल भाऊ असतील, भारतीताई असतील, मंगेशजी चव्हाण असतील, राजूमामा भोडे असतील, सर्व होते. हा शासनाचा GR आहे. GR क्रमांक बघा किती तारखेला आला आहे तो बघा आणि त्याच्यावर नावासकट आलेला आहे की कोणत्या योजनेअंतर्गत त्यांनी प्रस्ताव मागवलेला आहे. तर हा GR आल्यानंतर तुम्ही सांगतात की मी दीक्षाभूमी साकारणार, तर मला हे काही पटत नाही. 2.5 वर्ष तुमच्या हातात होते, 2.5 वर्षात तुम्ही jalgaon शहरात खूप काही करू शकत होत्या. महिला सुरक्षाविषयी आपण बोलतात, महिलांवर होणाऱ्या अत्याचारांसाठी तुम्ही आजपर्यंत काय काय केलेलं आहे 2.5 वर्ष सत्तेत असताना ते आपण सांगावं आणि विकासाचे ध्येय नक्की ठेवा. पण जे ऑलरेडी झालेले काम आहेत, महायुती सरकारने केलेले काम आहेत, आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, यांनी केलेले काम आहेत, त्याचं क्रेडिट तुम्ही लाटू नका, हे तुम्हाला योग्य नाही वाटत. आणि त्यातल्या त्यात महिला सुरक्षाच्या गोष्टी करणारे आमच्या जयश्री वहिनी असतील किंवा इतर उमेदवार असतील, ज्यांना लाडक्या बहिणींना मिळणारे 1,500 टिकल्या वाटतात, ज्यांना लाडक्या बहिणींची ओवाळणी बंद करण्यासाठी हायकोर्टात जातात, त्यांच्या लाडक्या बहिणीच त्यांना त्या दिवशी दाखवतील. सकाळी 7 वाजेपासून मतदान केंद्रावर जसं स्मिताताई वाघ यांच्यासाठी बहिणींची गर्दी होती, त्याच पद्धतीने ही सुज्ञ जनता एक चांगल्या माणसाला निवडून देईल. राजूमामा भोडे एक चांगलं व्यक्तित्व आहे, त्यांची जात म्हणजे माणुसकी आहे, त्यांचं कर्तृत्व बोलेल आणि त्या दिवशी ही महायुतीची ताकद त्यांच्या पाठीशी 100% उभी राहील आणि जळगावची जनता बहुमताने एक चांगल्या माणसाला निवडून देईल.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.